आमदार सुमनताई पाटील येरळा नदीच्या पाण्यासाठी आक्रमक. ताकारी उपसा पाणी चालू झालंय. 2 दिवसांपूर्वी ते सध्या बोरगाव ओढ्यातून खाली नदीला येत आहे. परंतु बोरगाव ओढ्यावरती तीन मोठे बंधारे असल्यामुळे ते बंधारे भरण्यास वेळ लागत आहे. यामुळे पाणी नदीपात्रात पोहोचण्यास वेळ होत आहे. 2 दिवसांपूर्वीच आमदार सुमनताई, त्यांचे PA Balasaheb Gurav नाना व अमोल आबा पाटील, प्रकाश पाटील, सरपंच ढवळी, संदीप पाटील, दीपक पाटील, इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांना कॅनॉलवरती पाठवले होते. त्यावेळी अधीक्षक अभियंता पाटोळे साहेब, ताकारी उपसाचे डवरी साहेब उपस्थित होते. लोकप्रिय आमदार सुमनताई पाटील येरळा नदीच्या पाण्यासाठी आक्रमक. जोपर्यंत नदीत पाणी पडत नाही व पूर्ण क्षमतेने पाणी नदीत येणार नाही, तोपर्यंत या ठिकाणावरून हलणार नाही. ताकारी व टेंभूचे पाणी मोठ्या क्षमतेने नदीत सोडून निम्नी बंधारा भरून देण्याची मागणी. शेतकरी हितासाठी अधिकाऱ्यांसोबत थेट कॅनॉलवरती बैठक. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.